राज्यात धनगर आणि धनगड हा एकच समुदाय असून धनगड ही जातच महाराष्ट्रात नाही ही वस्तुस्थिती आहे, असे मोठे विधान मंत्री शंभूराज देसाई यांनी केले आहे. त्यांच्या विधानाने धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी शासन सकारात्मक पावले उचलत असल्याचे स्पष्ट होत आहे. विधानसभेपूर्वी धनगर आरक्षण दिले तर निवडणुकीत खूप मोठा समुदाय आपल्या मागे उभा राहू शकतो हे ज्ञात असल्याने महायुतीचे नेते धनगर आरक्षणाची खेळी खेळू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. धनगर आरक्षणासंबंधी महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर आज बैठक बोलावण्यात आली होती. सकल धनगर समाजाचे pandharpur आत आंदोलन सुरू आहे. याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेले चार दिवसापूर्वी धनगर नेत्यांची बैठक घेतली होती. त्यापुढील कारवाईसाठी अधिकारी स्तरावरील बैठक घेतल्याचे शंभूराज देसाई यांनी सांगितले. राज्यात धनगर आणि धनगड हा एकच समुदाय असून धनगड ही जातच महाराष्ट्रात नाही ही वस्तुस्थिती आहे. पूर्वीच्या चुकीच्या नोंदीमुळे धनगड अशी पद्धतीची प्रमाणपत्रे दिली गेली होती, ज्यामुळे न्यायालयात थोडीशी अडचण निर्माण झाली होती. परंतु न्यायालयीन स्तरावरील पुढची कार्यवाही सोमवारच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत, असे देसाई यांनी सांगितले. आरक्षणासंबंधी शुक्रवारी झालेल्या बैठकीत संबंधित विभागाला तत्काळ उचित सूचना देऊन कार्यवाही सुरू करण्याचे आदेश दिल्याचेही शंभूराज देसाई यांनी सांगितले. तसेच धनगर समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासंबंधी स्थापन केलेल्या सुधाकर शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतल्याचे सांगतानाच सलग दोन दिवस समितीच्या बैठका झाल्याचेही देसाई यांनी आंदोलनकर्त्या धनगर समाजाला आवर्जून सांगितले. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे पंधरा सप्टेंबर रोजी बैठक पार पडली होती. धनगर समाजाला अनुसूचित जमातीची प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी सकारात्मक पावले उचलली जातील. ही सर्व प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत टिकणारी असावी आणि यात अन्य कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही असे प्रयत्न केले जातील, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते.